करतात आहे.
मी शेती करायला लागल्यापासून पंच्याऐंशी पंचावन्नच्या पुढं कधीच नाही गेला सव्वा एकरामध्ये.
किती रानामध्ये? सव्वा एकरमध्ये पंचावन्न टन,
पण मला गेल्या वर्षी पंच्याऐंशी टनाचा आवरेज मिळाला टन.
तीस टनापर्यंत तुम्हाला ॲव्हरेजमध्ये फरक पडला. त्याला किती बेसल डोस झाले आपले?
त्याला दोन झाले.
दोनच झाले. आता याला एक झाला आणि त्या खोड्याला दोन झाले. आता तो खोडा जायला आहे ना, बरं, त्याला आता ह्या वर्षीचा दुसऱ्यांनी काय ॲव्हरेज पडू शकतं?
तो आता तुटल महिन्याभरात. पन्नास पंचावन्न जायला पाहिजे.
म्हणजे जो तुमचा पहिल्यांदा जातो आता तो आता खोड्यात जाणार तुमच्यावाला, बरोबर नाही?
हा हा
म्हणजे एवढी ताकद तुम्हाला कृषीधन आणि ग्रीन भूमीमध्ये मिळाली.
हा आहे. नमस्कार,
तुमची ओळख द्या एकदा.
मी हरिभाऊ रघुनाथ इथापे,
अच्छा, गाव
बेलोंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा.
श्रीगोंद्यामध्ये, बरोबर ना?
हां,
आज आपण हे ऊसात आलोय, बरोबर ना? तुमच्यावाल्या किती दिवसाची लागेल?
ही पाच आठची लागण आहे.
आज जानेवारी चालू आहे, म्हणजे आज चौथा चार महिने झाले, बरोबर नाही?
हा आठ चार पूर्ण झाली.
चार पूर्ण होऊन गेले, आता पाचव्या महिन्यात. तर तुमची पण ओळख सांगा एकदा.
मी राजेंद्र पोपट काळाने, राहणार बेलोंडी, तालुका श्रीगोंदा.
तुमची खासियत आहे का सर्वात जास्त ऊस उत्पादक तुम्ही शेतकरी, बरोबर नाही? इथालचे म्हणजे कमी कमी किती ऊस राहतो तुमचा सरासरी?
एक चौदा पंधरा एक.
चौदा पंधरा एकर ऊस राहतो, बरोबर नाही? आणि कळाने सर आपल्या इथालचे मार्गदर्शक आहे, बरोबर नाही? तर काय वाटतं ऊसाचं समजा जाडी किंवा पान किंवा वाढ याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
जाडी छान आहे आणि वाढ पण छान आहे.
बरं, मध्ये या बरं थोडंसं. आपण आता कडेला आहे, बरोबर नाही? ओला राणे. आता ह्या ऊसामध्ये चार महिन्यामध्ये आपण काय काय ट्रीटमेंट केलेली तेवढं एकदा शेतकरी आपल्या मित्र.
याला कृषीधनच्या दहा दहा बॅग वापरल्यात.
बरं, कृषीधनच्या दहा बॅग वापरल्या. हां,
ग्रिपरची एक टाकली आणि ग्रीन भूमीच्या दोन का तीनच वापरल्या.
अच्छा, म्हणजे एकच बेसल डोस आपला दिलेला आहे.
हा, आणि याच्यामध्ये रासायनिक आहे थोडं.
हा, रासायनिक आपण जसं ऐंशी वीस सांगतो त्या पद्धतीनं आहे ते.
नऊ चोवीस चोवीस आहे मला वाटतं, दोन बॅग नऊ चोवीसच्या असत्या.
हम्म बरं,
आणि पोटॅशची एक होती, अमोनियम सल्फेटची एक होती.
अच्छा, बरोबर. म्हणजे जसं आपण ऐंशी टक्के एस बी टी आणि वीस टक्के केमिकलमध्ये, म्हणजे त्या पद्धतीने तुम्ही शेड्यूल केलेले आहे, बरोबर नाही?
आणि हा हा हा
तर दरवर्षी तुम्ही ऊस करता, किती राणे सर्व म्हटले?
हे सव्वा एकर.
सव्वा एकर राणे. तर काय अनुभव वेगळा वाटतो याच्यामध्ये तुम्हाला?
याच्यामध्ये काय होतं, हे जे काही कृषीधन आहे ना, याच्यामुळे पिकाची मुळी चालते आणि मुळी चालल्यामुळे बाकीचं जे टाकतो आपण ते हा ते आपोआपच घेतलं जातं ना.
हम्म बरं, हा, म्हणजे खतं टाकतो किंवा जे काही टाकतो आपटेक होतं.
हा,
बरं, आता एक येता येता तुम्ही आम्हाला एक उदाहरण दिलं तुमच्या खताच्या वासाबद्दल, तर त्याचं काय अनुभव आला तुम्हाला?
वासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर वास उग्रच. कशीच गावात गेल्यानंतर मी आता शॉपमध्ये गेल्यावर सगळे म्हणायला लागले कशाचा वास येतोय, कोणाची तरी चप्पल बसली काय.
कशाचा वास येतो? बरं, हा, म्हणजे काय वास उग्र होता त्यामुळे लोकांनी चर्चा केली, बरोबर नाही?
हा वास उग्र.
त्या वासाचं महत्व काय आहे की त्याच्यामध्ये आपण बोन मिल, सिटी वेस्ट वगैरे जे टाकतो किंवा आपण जे बॅक्टेरिया त्याच्यामुळे तो वास येतो.
हो हो
आणि सर्वात जास्त बोन मिल आपल्या कृषीधनमध्ये आणि ग्रीन भूमीमध्ये बोन मिलमुळे काय होतं, कॅल्शियमची जी कमतरता ती भरून निघते शेतीमधली आणि थोडासा वास येतो. आपण थोडंसं वर बघूया. आता हे वरचा जर प्लॉट वरून बघितला आता वरून जर बघितलं तर एक सारखा प्लॉट आहे, बरोबर नाही? अगदी कडापासून कोपऱ्यापर्यंत. आणि इकडे एक आहे, इकडे बघा, आता याच्यात पाणी सोडलेलं आहे. फुटव्यांची संख्या आणि जाडी, आता याची फुटव्यांची संख्या बघा, साधारण वीस बावीस फुटवे असतील एका याला, बरोबर नाही सर?
हम्म. या.
आणि उंची जर बघितली तर साधारण पाच फुटाच्या वर आहे का राजू?
पाच
तुम्ही ऊसाचे अनुभवी शेतकरी, तुम्हाला काय वाटतं?
पाच फुटापेक्षा जास्त जास्त.
पाच फुटापेक्षा जास्त आहे. आणि पानाचे हे जर बघितलं, बघा ना कसं आहे,
पानांची क्वालिटी बघा.
पानाची रुंदी जास्त आहे आणि कॅनोपी चांगली.
हा पूर्ण आहे ना. शिवाय आपण कडेला आता मध्ये तर काय जाते येऊन राहील तिकडे, बरोबर नाही?
हम्म, हम्म.
एस बी टी वापरताय, कोणत्या कोणत्या पिकांमध्ये वापरताय आता तुम्ही?
मी प्रत्येक पिकाला वापरतो.
सर्वच.
हं.
कांदा पण आहे.
कांदा पण आहे, ऊस आहे, म्हणजे कोणताही जर पीक असलं, भुईमुग असो,
तर एकंदरीत पूर्ण अठरा एकर क्षेत्रावर तुम्ही एस बी टीचा वापर करता.
हा, वापर तीन वर्षापासून करतो.
आणि किती वर्षापासून करताय? तीन वर्षापासून. रिझल्ट मध्ये काय वाटलं?
पहिल्या वर्षीपेक्षा हळूहळू रिझल्ट वाढत गेला.
वाढत गेले.
जसं आपण अं, खत वापरत गेलो ना तसं अं, प्रत्येक वर्षी थोडा थोडा रिझल्ट, जमिनीची जमिनीची ताकद वाढत गेली.
हा हा. सुरुवात कशी झाली तुमची?
सुरुवातीला काही नाही, आम्ही रासायनिक खतं वापरायचो कांद्याला आणि कांदा सडायचा पुढं.
बर हा बर हा
मग त्या वर्षी तोट्यात गेल्यावर आम्ही आमचे दुकानदार आहेत ना काळाने साहेब, त्यांच्याशी संपर्क साधला व नेमकं काय केलं पाहिजे, तेव्हा ते म्हणले आमच्या गाडी खतं वापरून पाहतो.
हा हम्म. बर हम्म हम्म.
असं अशी सुरुवात केली.
हा
पहिल्या वर्षी मग आपण त्यांना एकरी पाचच बॅगा दिल्या कांद्यासाठी.
अं, कांद्यासाठी. बर हा.
कंपनीचं समजा आपलं दहा बॅगचं प्रमाण आहे ना, त्यांना म्हणलं तुम्हाला अनुभव नाही, तुम्ही नेताय म्हणून द्यायला नाही म्हणलं, तुम्ही यंदा पाचच गोण्या वापरून बघा एकरी.
दहा बॅगांचं, बरोबर. हम्म. बरोबर. म्हणजे पहिल्या वर्षी ट्रायल म्हणून पाच बॅगा, शेड्यूल पेक्षा अर्ध्याच, आणि नंतर शेड्यूल प्रमाणे.
आता बी हो हो अर्ध्याच अर्ध्याच हो. मग गेल्या वर्षी अं, दहा बॅगा वापरल्या एकरी, आता यंदा बी अं, दहा बॅगा एकरी वापरल्या.
हम्म. बर बरं. आता जो तुमचा गुलाबी कांदा निघाला म्हणताय, ते किती ॲव्हरेज पडलं, किती गुंठ्यामध्ये, आणि होतं की इथून मागं तसं?
हं. आता चोवीस गुंठे रान होतं आमचं, तर ब्याण्णव गोण्या विकले मी तिथं आणि साईज चांगली मिळाली.
हां बर. साईज वगैरे कशी काय मिळेल?
आणि मेन म्हणजे माझा तो पूर्ण याच्यावर होता, सेंद्रियवर होता, रासायनिक खताचे फक्त शेवटी दोन बॅग नऊ चोवीस चोवीसच्या दिल्या होत्या, बाकी काहीच नाही दिलं त्याला, कारण पावसाळ्यामध्ये रासायनिक दे दिलंच नाही म्हणून तर तो आला.
शंभर टक्के एस बी टी वरती केलेलं. बर. बाकी म्हणजे आपल्या एस बी टीवर दिलंच नाही, बरोबर. म्हणजे तेवढं ॲव्हरेज त्या रानामध्ये निघत आहे का नाही निघत आहे?
निघ निघलं निघलं शंभर टक्के निघलं, उलट जास्त निघलं.
निघत आहे ना. आता सरांचे डोंग हे असतात कांद्याचं बियाणं, तुमचा थोडासा अनुभव सांगा सर.
ते जवळजवळ सत्तर टक्के एस बी टी, तीस टक्के रासायनिक आहे.
हां हां हां
तर यंदा परिस्थिती चांगली आहे, मर नाही.
हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात नाही का, जो कांदा उगवल्यानंतर असा वाकडा तिकडा होतो तो बिलकुल नाही.
हो हो. म्हणजे जो आपण कांदा लावतो, जे हे निघतात, आपण डोंगळे म्हणतो किंवा बरेच जण त्याला वेगवेगळं नाव आहे, डेंगळा, तर तो अजिबात वाकड तिकडा नाही आहे.
हम्म. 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 डेंगळा म्हणते. नाही की डेंगळ्याला ही ती दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष, हा म्हणजे गेल्या वर्षी पहिलं आणि या वर्षी दुसरं, फरक काय वाटतो दोन्हीमध्ये?
तर पहिल्यांदा आपण नाही का रासायनिकवरच आणायचो, त्याच्यात मर लय व्हायची.
हम्म. म्हणजे बी म- कमी निघाय आणि ते गो- गोंडा जिरून जायचा मधल्या मध्ये, बरोबर नाही?
हम्म. हा, नंतर काय झालं की मर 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 म्हणल्यावर आपण काय केलं, त्यांना एकदा विचारलं जातं म्हणलं की माझ्यात मर लय होती, तर ते म्हणले यम बुस्टर तुम्ही वापरा, मर होणार नाही.
हम्म. हम्म, हम्म. हा बर.
मग आपण लागवडीला काय करायला लागलो, तीस गुंठ्याला चार गोण्या कृषीधन आणि
हा
दोन पुऱ्या
दोन यम बुस्टर वापरलं.
बर हा
वापरल्यानंतर लागवड केली.
बर.
लागवड केल्याच्या नंतर त्याच्यात नाही का एक टक्का दोन टक्के मर राहिली फक्त, बाकी नव्याण्णव टक्के हे क्लिअर आले.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आजची परिस्थिती अशी आहे की लागवडीच्या नंतर मी त्याच्यावर दोनदा सॉईल मारलेले जमिनीवर आणि त्या प्लॉटला चार वेळा तणनाशक मारताना चारही वेळेस सॉईल घेतलेले.
हम्म. जमीन हा.
जवळजवळ नाही का दोन हजार दहा पासून सीड तयार करतो, पण आजची त्या दोन हजार दहा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत त्याच्यात कमरे इतकं गवत राहायचं आणि डेंगळे राहायचे, तर काढणीला खूप त्रास व्हायचा.
हो हो. हम्म. बरोबर बरोबर. अगदी बरोबर.
आत्ता तुम्ही जर त्या प्लॉटमध्ये गेला तर चोवीस गुंठ्यात तुम्हाला एका शिळीपुरतंही गवत पाहायला भेटणार नाही.
म्हणजे तुम्ही चार वेळा तणनाशक मारले सॉईल घालून, त्याचा काय तुम्हाला फायदा झाला?
गवत जातंय पण पिकावर परिणाम नाही होत.
म्हणजे जो पिकावर रिॲक्शन येते तणनाशकाची वगैरे ती अजिबात आलेली नाही, ट्रेस मध्ये गेलेलं नाही पीक, काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही. गेल्या वर्षी गेल्या वर्षी मी आठ एकर कांद्यात, इथं कोणी मारणार नाही, या तीस पस्तीसनी तणनाशक घेतलं आणि प्रत्येक पंपाला एकशे साठ मिली सॉईल घेतलं, तर माझ्या माहितीनुसार मला वीस पंचवीस लिटर लागलं, पंचवीस लिटर.
हम्म. हम्म. बरं, म्हणजे सॉईल बूस्टर हा पंचवीस लिटर. बर.
पण माझ्या प्लॉटची कंडिशन अशी होती की शेजाऱ्याला दोन दोन खुरापण्या कराव्या लागल्या, मला खुरापणीच नाही करावं लागली आणि एकही पात करपली नाही.
हम्म. म्हणजे एकही खुरपणी नाही केली, करपले नाही. म्हणजे जर सॉईल तणनाशक म्हणून मारला तर एवढं तुम्हाला आउटपुट. आणि विशेष म्हणजे असं आहे, एकदा तणनाशक मारायचं म्हटलं तरी शेतकऱ्यांना त्या पिकाबद्दल थोडीशी अं, हे होते, म्हणजे शॉकमध्ये जातो.
मग कोणी मारतं का? आपण प्रमाण किती घेतो?
पंचवीस तीस येतो.
मी पस्तीसनी घेतले, कारण की माझ्या परत पशी कंडिशन अशी होती, एक तर कांदा मोड नाही तर गवत जाळ, खुरपायला परवडणार नाही.
पंचवीस नाही तर <laughs> बरोबर आहे,
आज परिस्थिती त्या कांद्याची अशी होती की तेवढ्या एका फवारणीवर तो काढायला.
बरोबर. म्हणजे जी ताकद आपल्या खतांमध्ये आहे तीच ताकद इतर प्रोडक्ट मध्ये पण आहे, बरोबर नाही?
म्हणजे मजूर लावून परवडलंच नसतं ते.
हा हा आता तुम
मजूर लावून कसं परवडणार? चार तणनाशक जर तुम्ही मारताय तर म्हणजे त्याला तण किती असणार आहे?
आता तुमच्यासारखाच माझा एकरभर नाही का बेनी प्लॉट केलेला आहे याचा ऊसाचा.
बर हा बर हा
लागवडीला मी दहा ग्रीन भूमी टाकलेलं आहे, कृषीधन टाकलेलं आहे.
ओके. कृषीधन हा
त्याच्यात काय केलंय मी चोवीस साऱ्या शहाऐंशी, आठ साऱ्या आठ अठरा एकशे एकवीस आणि आठ साऱ्या दोनशे पासष्ट लावलेला आहे.
हा बर. अच्छा.
नंतर मधी युरियाचा एक प्लेन डोस दिला, त्याच्यानंतर नाही का युरिया सुपर पोटॅश आणि परत दहा बॅग टाकल्या.
बर. हम्म. अच्छा, म्हणजे कृषीधनचे आपले एसबीटीचे दोन ऍप्लिकेशन झालेले आहे, रासायनिकचे एक झालेलं आहे.
दोन एक
फरक काय वाटला? आता हा ऊस आणि तो ऊस समजा तुलना जर केली आता तिथं काय
फरक तुमची लागवड कितीची?
हा पाच आठची लागेल,
मा नाही नाही पाच आठ,
आठव्या महिन्यातली आठ.
पाच आठ.
माझी एकतीस आठची लागवड आहे.
बर, काय फरक वाटतोय?
आज तो प्लॉट तुम्ही प्रत्यक्ष पहा,
तर एकंदरीत आता तुम्ही एवढे अनुभवी शेतकरी, बरोबर नाही?
हम्म, हम्म.
सरांचं वय भरपूर आहे, तुम्ही पण गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून आपले एस बी टीचे शंभर टक्के प्रोडक्ट वापरता.
हम्म, हम्म, हम्म.
मी शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता की तुम्ही वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
नाही, एक बार त्यांनी वापरलंच पाहिजे, एक बार.
वापरलं पाहिजे.
मग नंतर ते आपोआप कळ ठरवतील काय करायचं.
काय करायचं ते, बरोबर. म्हणजे एकदा अनुभव घेतल्यावर त्यांना लक्षात येणार आहे.
आपण सांगायची गरजच नाही.
मी या म- मी या मताचा आहे, जर दहा एकर क्षेत्र असेल ना तर सुरुवातीला त्यांनी एक एकरा प्रयोग जरूर केला पाहिजे.
नाही, हो बरोबर,
आणि एक एकरावर जर प्रयोग केला तर तो शेतकऱ्याला न सांगताच तो पुढं नाही का पाच एकर दहा एकरावर प्रयोग करणार.
शंभर टक्के. म्हणजे तो शंभर टक्के जसं यांनी एक एकरावर सुरुवात केली पाच बॅगांनी, आज पूर्ण सतरा ते अठरा एकर क्षेत्रावर त्यांनी एसबीटी वापरताय.
नाही, मी सीड प्लॉट करीत असताना इतका वैतागलो होतो की मी कांद्याचं डेंगळ्याचं प्लॉट करताना एवढ्या अंतरावर डेंगळे लावायचो मामा, सहा इंच का तर त्याच्यात पन्नास टक्के मर व्हायची किंवा मनाने एक
चार इंच सहा इंच.
कोणा
फुटावर दीड फुटावर पासून मी वापरतोय का तर त्याच्यात मर होत नाही, ती दाट होते मनाने, त्याच्यात मरच नाही होत.
<laughs>
नाही नाही होत मग.
आता माझ्याकडे पंचवीस तीस गुंठे डेंगळे, आम्ही मर होतो म्हणून किती जरी ओरडलं तरी घरच्या बाया दातच लागतात, कारण त्यांना माहिती आहे मर होत.
बरोबर आहे, हो हो
पण ज्यावेळेस यम बूस्टर आणि अं, कृषीधन टाकलं तर चार बॅग कृषीधन दोन यम बूस्टर टाकलं आणि ते टाकल्याच नंतर लागवड केली का, लागवड केल्यावर उगून आल्याच नंतर जे उगवलं आणि आत्ताच्या कंडिशनचे दोन्ही फोटो मी तुम्हाला टाकलेले आहेत, तर त्याच्यात तुम्ही मर दाखवा, अठ्ठ्याण्णव टक्के क्लिअर आहे, दोन टक्के सुद्धा मर नाही.
हा हो हो बरोबर आहे, बरोबर. म्हणजे शून्य टक्के मर आहे नाहीये. म्हणजे जिथं पन्नास टक्के मर व्हायची तिथं तुम्हाला दोन टक्के पण मर दिसत नाहीये.
आणि जो जो सीड प्लॉट आहे का त्याच्यात तीन पिकच चांगले येतात.
हम्म
एक म्हणजे जनावरांचं अं, ज्वारी, दुसरी म्हणजे भुईमुग आणि तिसरं म्हणजे डेंगळे.
चा हा बरोबर, बर
भुईमुगाला ती जमीन अशी आहे, आता किती जरी पाऊस झाला ना तरी चार तासांनी जायचं आणि भुईमुग काढीत बसायचं, कारण त्याला मातीच नाही, सगळा मुरुम आहे.
हा हा मातीच नाही, पूर्ण मुरुम. आणि आज मुरुमाच्या जागेत तुम्हाला एवढं सुंदर तिथं चित्र दिसतंय, बरोबर नाही?
हा. हम्म.
त्या शेतकऱ्यांना जर तुमच्याकडून माहिती लागत असेल, तुमच्याशी बोलण्यासाठी तुमचा एक नंबर द्या.
पंच्याहत्तर झिरो सात सेहेचाळीस अठ्ठेचाळीस एकावन्न.
बर का कळान साहेब, तुमचा एक नंबर द्या, जेणेकरून कोणा शेतकऱ्यांना डेंगळ्याच्या संदर्भात माहिती लागत असेल किंवा तुम्ही बियाणं सीडचं करताय त्या संदर्भात जर डायरेक्ट कनेक्ट तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा एक नंबर द्या.
हं. सत्त्याण्णव तीस बावीस एकसष्ट चौऱ्याण्णव.
कळाने सर इथं बेलोंडेमध्ये मार्गदर्शन करताय, बरोबर नाही?
हो.
सर तुमचा एक नंबर द्या आणि शॉपचा ॲड्रेस सांगा.
श्री स्वामी ॲग्रो शॉपचं नाव आहे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस चौदा एक्केचाळीस एक्केचाळीस.
बरं, खूप अशी छान माहिती दिली, जशी ऊसाच्या बद्दल असेल किंवा कांद्याबद्दल असेल, अजून डेंगळ्याच्या पिकाबद्दल असेल, अतिशय सुंदर आणि अनुभवातून आलेली ही माहिती, बरोबर नाही? तर ही सर्वांनी या शेत महाराष्ट्रभर असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर आपले जे शेतकरी असतील तर शंभर टक्के या गोष्टीवर थोडासा बारीक विचार करून एस बी टी बद्दल जाणून घेणं गरजेचं आहे, बरोबर नाही? तुमच्या दोघांचे खूप खूप धन्यवाद.